नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे चुलीवरती कारलं. कारलं मी चिरून घेतलं आहे आणि ते पाण्यात जरा भिजत घातलं होतं. ते आता धुवून स्वच्छ घ्यायचं. आता त्यात मी लसूण आणि जिरं टाकणार आहे आणि थोडं गूळ आणि चिंचेचं पाणी केलं आहे. जर चिंचेच्या ऐवजी तुम्ही आमसूल पावडरसुद्धा घालू शकताय. माझ्याकडे नव्हती म्हणून मी चिंच घालते. ही रेसिपी मला एका ताईने सांगितली, म्हणजे माझ्या वडिलांना ही रेसिपी खूप आवडली. ते म्हणाले हे कारलं शीतलताईने खूप छान बनवलं होतं. मग मी त्यांना फोन केला आणि विचारलं की तुम्ही हे कारलं कसं केलं. त्यांनीच मला ही रेसिपी सांगितली. त्या म्हणाल्या कारलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि खरपूस भाजून घ्यायचं. मग मी आता त्यांच्याच पद्धतीने हे कारलं बनवते. ही रेसिपी मी पहिल्यांदाच बनवते, पण कारलं खूप छान लागतं म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. कारल्यांना धुवून स्वच्छ खरपूस असं पाणी आटेपर्यंत भाजून घ्यायचं, लालसर होईपर्यंत. त्याच्यातलं पाणी पूर्ण शोषलं जाईल एवढं भाजायचं ते खरपूस लाल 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 होईपर्यंत. आणि चुलीवरची चव तर खूपच वेगळी लागते कारल्याची. मी आता हे कारलं भाजून घेते.
असं कारल्यातलं पाणी आटत आलं की ह्याच्यात आता आपण तेल टाकायचं.
खरपूस असं कारलं भाजून घ्यायचं. आता असं लालसर थोडंसं होत आलं की मग तेल टाकायचं.
तेल टाकून जरा भाजून घ्यायचं.
तेल टाकून फुलपानाने हलवून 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 एकदम खरपूस असं कारलं भाजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, कारलं भाजायला थोडासा वेळ लागतो.
जरा लालसर होईपर्यंत कारलं खरपूस भाजून घ्यायचं.
आणि पूर्ण असं लालसर भाजलं की त्याचा कडवटपणा निघून जातो. त्यामुळं थोडासा वेळ गेला तरी चालेल, पण कारलं छान भाजून घ्यायचं.
कारलं खरपूस भाजले, आता मी ह्याला काढून घेते.
आता एक कारल्या मी उतरून घेते आणि त्याच्यात तेल टाकून लसूण आणि जिरं आणि थोडीशी हळद टाकली आणि ते हलवून घेतले आणि नंतर कारलं टाकलं. कारल्याची फोडणी दिली मी, लसणाची फोडणी दिली आणि आता परत हलवून घेते. हलवल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकायचं आणि आपण ते पाणी केलेलं आहे ना चिंच आणि गुळाचं, ते टाकायचं, मीठ टाकायचं आणि झाकून ठेवायचं. हलवून घेऊन थोडंसं झाकून ठेवायचं.
थोडीशी वाफ बसू द्यायची त्याला आणि नंतर मग काढायचं. हे बघ कसं खरपूस असं कारलं झालं आहे, खूप छान लागतं. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं कूट टाकणार आहे.